ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पाथर्डी फाट्यावरील सिडको हॉस्पिटल ते पाथर्डी फाटा चौफुली या दरम्यान दररोज होणाऱ्या वाहतूक कोंडीला कारणीभूत ठरणाऱ्या अनधिकृत अतिक्रमणावरती अखेर महापालिकेनं थेट कारवाई केली आहे. जेसीबीच्या साहाय्यानं 25 टपऱ्या, 7 पत्र्याचे शेड आणि इतर अतिक्रमण असे 2 ट्रक साहित्य काढण्यात आलं. काही महिन्यांपूर्वी याच ठिकाणी अतिक्रमण विभागातर्फे कारवाई करण्यात आली होती, मात्र त्यानंतर काही दिवसांनी पुन्हा जैसे थे परिस्थिती झाली आहे. पाथर्डी फाट्यावरील वाहतूक कोंडीला अडथळा ठरणाऱ्या इतर अतिक्रमणावर देखील कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते आहे. उपायुक्त अतिक्रमण विभाग सुवर्णा देखणे आणि विभागीय अधिकारी जयश्री बैरागी यांच्या सूचनेनुसार सिडको परिसरामध्ये अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवण्यात आली. यावेळी सिडको हॉस्पिटल ते पाथर्डी फाटा दरम्यानच्या मुख्य रस्त्यालगत असलेले सर्व अतिक्रमण जेसीबीच्या साहाय्यानं हटवण्यात आलंय. यावेळी अनधिकृत शेड्स देखील सदर पथकानं हटवले आहेत. या कारवाई दरम्यान नवीन नाशिक पंचवटी विभाग संयुक्तिक कारवाई करण्यात आली. यावेळी नवीन नाशिक अतिक्रमण विभाग प्रमुख निखिल तेजाळे तसेच निवृत्ती कापडणे, रवींद्र काथोते, प्रकाश नाठे यांच्यासह अतिक्रमण पथक या ठिकाणी उपस्थित होते. किरण आहेर, c 24 तास, नाशिक.